श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे खंबीर सुनबाई. अंजलीच्या लग्नाचा दिवस आला आणि तिच्या डोळ्यात असंख्य स्वप्न होती. साध्या मध्यमवर्गीय घरातील ती एक प्रेमळ आणि कष्टाळू मुलगी होती. तिच्या वडिलांनी तिला खूप शिकवलं नव्हतं, पण तिला चांगल्या विचारांचा वारसा दिला होता. संसार म्हणजे फक्त प्रेम नव्हे, तर एकमेकांना आधार देणं. ती हे विचार मनाशी घट्ट धरून ती सासरी आली. राहुल, तिचा नवरा, बाहेरून दिसायला सरळसाधा आणि प्रेमळ वाटला. पण तिच्या कल्पनेपेक्षा वेगळं वास्तव तिला पहिल्याच आठवड्यात जाणवू लागलं. लग्नाच्या पहिल्या काही दिवसात सगळं ठीक होतं, पण हळूहळू राहुल रात्री उशिरा घरी येऊ लागला. कधी कधी त्याच्या तोंडाला दारूचा वास असायचा. पण अंजलीला वाटलं, कदाचित मित्रांसोबत थोडी घेतली असेल. तिने दुर्लक्ष केलं. पण एके दिवशी रात्री 11 वाजता तो पूर्ण नशेत घरी आला. तोल जाऊन खाली पडला आणि मोठ्याने हसू लागला. अंजली धास्तावली. सासू-सासरेही बाहेर आले, पण त्यांनी काही बोलायचं टाळलं. राहुलने खुर्चीवर बसताच तिने त्याला विचारलं, "इतका उशीर का झाला? ठीक आहेस ना?" त्याने हसत उत्तर दिलं, "अगं, तुझ्या नवऱ्याला काही होत नाही. तुला काय फरक पडतो?" तो उत्तर द्यायच्या ऐवजी चिडला. अंजलीला त्याच्या स्वभावाबद्दल पहिल्यांदाच भीती वाटली. अंजलीने दुसऱ्या दिवशी सासूला विचारलं, "आई, राहुलचं दारूचं व्यसन खूप वाढलेलं आहे का?" सासूचे उत्तर अपेक्षेपेक्षा वेगळे होते. "अगं, पुरुष मंडळी असं करत असतात. त्याला त्रास देऊ नकोस. हळूहळू सुधारेल." सासऱ्यांनीही काहीच लक्ष दिलं नाही. उलट तेच म्हणाले, "आम्हीही त्याला सांगून थकलोय, पण तो ऐकत नाही. तू नवीन आहेस, त्यामुळे थोडं सहन करायला शिक." अंजली हादरली. सासरच्या घरातील कोणीही या गोष्टीला गंभीर मानत नव्हतं. तिने समजून घेतलं की तिला स्वतःच काहीतरी करावं लागेल. एके दिवशी अंजलीने राहुलला ऑफिसमध्ये लंचसाठी फोन केला. त्याने उचलला नाही. ती ऑफिसजवळ गेली तर कळलं की तो तिथे कधी पोहोचलाच नव्हता. मग तो रोज कुठे जातो? तिच्या मनात विचार आला. ती त्याच्या मित्राकडे गेली. एक मित्र बोलून गेला, "भाभी, तुम्ही त्याला काहीतरी बोला. राहुलचं ड्रिंकचं प्रमाण खूप वाढलंय. रोज दारू पिऊन क्लबमध्ये जातो." हे ऐकून अंजली सुन्न झाली. राहुल ऑफिसला जातच नव्हता. त्या रात्री अंजलीने ठरवलं की यावर काहीतरी उपाय करायलाच हवा. राहुल घरी आल्यानंतर ती शांतपणे त्याच्यासोबत बोलू लागली. "राहुल, तू ऑफिसला जात नाहीयेस?
काय? तुला कोणी सांगितलं? तो वैतागून म्हणाला. मला स्वतःच समजलं. तुला काही अडचण असेल तर सांग, मी तुझ्यासोबत आहे. तू सोड, माझं जीवन मी माझ्या पद्धतीने जगतो. तुला काही बोलायचं कारण नाही. अंजली गप्प बसली नाही. तिने ठामपणे सांगितलं, राहुल, मी तुझी बायको आहे. तुला आधार द्यायला आले आहे. पण तुझं असं वागणं मला आणि कुटुंबालाही त्रास देतंय. राहुलला या गोष्टीचं काहीच वाटलं नाही. उलट तो अजूनच चिडला आणि रागात खोलीत निघून गेला. राहुलच्या व्यसनामुळे घरात पैशाची कमतरता जाणवू लागली. त्याने पैशासाठी सासरच्या लोकांवर अवलंबून राहायचं ठरवलं. पण सासऱ्यांनी पैसे देण्यास नकार दिला. एक दिवस अंजलीने राहुलला पैशाबद्दल विचारलं, राहुल, घरखर्च कसा चालवायचाय? तुझं ऑफिसही नाही. तुला काहीतरी करावं लागेल. तुला काय करायचंय मी पाहून घेईल. पण वास्तव वेगळं होतं. राहुलने घरातील सोनं गहाण ठेवायला सुरुवात केली. सासरच्या लोकांनीही हे दुर्लक्ष केलं. अंजलीने तेव्हा ठरवलं, ती स्वतः काहीतरी करेल. एकदा अंजलीने राहुलला दारू पिऊन घरी यायला उशीर झाल्यामुळे विरोध केला. राहुल, हे थांबव. तू मला आणि घराला नुकसान पोहोचवत आहेस. राहुल संतापला आणि तिने काहीतरी बोलण्याच्या आधीच जोरात तिला ढकललं. ती खाली पडली. तिला जबर मार लागला. सासरच्या लोकांनी यावर काहीच प्रतिक्रिया दिली नाही. तिला एकटीनेच या सगळ्याशी सामना करायचा होता. त्या रात्री डोळ्यात अश्रू घेऊनही ती निर्धाराने उठली. मी हार मानणार नाही. मी माझ्या नवऱ्याला परत मिळवणारच. ती सासू-सासऱ्यांकडे गेली आणि ठामपणे सांगितलं, मी राहुलला सुधारल्याशिवाय शांत बसणार नाही. सासूने नाखुशीने मान डोलावली. पण अंजलीसाठी ही फक्त सुरुवात होती. राहुलच्या व्यसनामुळे घराची परिस्थिती दिवसेंदिवस बिकट होत चालली होती. अंजलीला हे कळून चुकलं की जर तिने काहीतरी ठोस पाऊल उचललं नाही, तर हा संसार पूर्णपणे उद्ध्वस्त होईल. त्या दिवशी अंजलीने ठरवलं की राहुलला दारू सोडण्यासाठी कोणत्याही परिस्थितीत प्रवृत्त करायचं. ती सकाळी उठून त्याच्या आवडीचा नाश्ता तयार करत असताना त्याच्याशी प्रेमाने संवाद साधण्याचा प्रयत्न करू लागली. राहुल, आपण कुठेतरी फिरायला जाऊया का? तुझ्या मनाला शांत वाटेल. राहुलने तिरस्काराने हसत उत्तर दिलं, माझ्या मनाला शांतता दारूमध्येच मिळते. तुझ्या गोड बोलण्याने काही फरक पडणार नाही. अंजलीने हार मानली नाही. ती दररोज त्याच्याशी शांत आणि संयमाने वागू लागली.
ती त्याला वेळोवेळी समजावत राहिली की तू जर सुधारलास तर तुझं आयुष्य सुंदर होईल. आपण दोघं मिळून काहीतरी नवीन करू शकतो. पण राहुल ऐकायला तयार नव्हता. एक दिवस अंजलीने एका काउन्सिलरला बोलायचं ठरवलं. तिने राहुलच्या मित्राकडून मदतीची माहिती मिळवली आणि त्याला एक व्यसनमुक्ती केंद्रात घेऊन जाण्याचा विचार केला. जेव्हा तिने राहुलला याबद्दल सांगितलं, तेव्हा तो संतापला. "म्हणजे आता तू मला वेडं म्हणतेस काय? तुला काय वाटतं, मी असल्या ठिकाणी जाईन?" अंजली शांतपणे म्हणाली, "राहुल, मी फक्त तुला मदत करू इच्छिते. तुझं आणि आपल्या संसाराचं भलं व्हावं असं मला वाटतं." राहुलने काहीच उत्तर दिलं नाही आणि तो खोलीत निघून गेला. अंजली निराश झाली, पण तिने ठरवलं की ती थांबणार नाही. ती हळूहळू घरातील इतर सदस्यांना त्याच्याविरुद्ध उभं करण्याचा प्रयत्न करू लागली. अंजलीने राहुलला जाणवू द्यायला सुरुवात केली की घरात आता काही गोष्टी वेगळ्या आहेत. तिने त्याच्याशी ओरडून न बोलता गोड बोलायला सुरुवात केली. तिने पैशाची जबाबदारी स्वतःच्या हाती घेतली, त्यामुळे त्याला दारूसाठी पैसे मिळेना. सासरच्या लोकांनाही समजावलं की जर त्याने व्यसन सोडलं नाही तर सगळ्यांना याची मोठी किंमत मोजावी लागेल. राहुलला आता हे जाणवू लागलं होतं की घरात तोच एकटा झाला आहे. आधी घरातील लोक त्याला सोडून द्यायचे, पण अंजलीने त्यांना त्याच्या विरोधात उभं केलं होतं. एका रात्री राहुल अत्यंत नशेत घरी आला. अंजली त्याच्या वाटेवर उभी होती. "राहुल, तू हे का करत आहेस? तुला माहितेय का मी किती वेळ तुझी वाट बघतेय?" राहुलने हसत उत्तर दिलं, "माझं आयुष्य माझ्या मर्जीप्रमाणे चालणार. तुला काय करायचंय ते कर." त्याने तिच्यावर जोरात ओरडलं आणि पहिल्यांदाच घरातील सगळे त्याला आडवे आले. सासऱ्यांनी कडक शब्दात त्याला सांगितलं, "राहुल, आता पुरे झालं. आम्ही तुला हे घर सोडायला सांगणार नाही. पण जर तू सुधारला नाहीस तर आम्ही तुझा पूर्णपणे त्याग करू." राहुल जरा गप्प झाला. तो विचारात पडला. अंजलीला समजलं की फक्त समजवल्याने काही होणार नाही. तिने स्वतः आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्याचा विचार केला. ती जवळच्या एका छोट्या बुटीकमध्ये काम मिळवते. दिवसेंदिवस तिला बळकटी मिळू लागली. राहुलने हे पाहिलं आणि त्याला कळू लागलं की आता अंजली त्याच्यावर अवलंबून नाही. "तू नोकरी का करतेस? तुला माझ्यावर विश्वास नाही का?" राहुल, तुझ्यावर विश्वास आहे, पण सध्या तुझ्या वागण्यावर नाही. मी हा संसार टिकवण्यासाठी प्रयत्न करतेय. मी काही चुकीचं नाही करत. राहुलला या गोष्टीचा धक्का बसला. अंजलीच्या प्रयत्नांमुळे राहुल हळूहळू बदलायला लागला. त्याने पाहिलं की अंजली आता त्याच्यावर अवलंबून नाही, त्यामुळे तिच्या मताला किंमत द्यावी लागेल. त्याला घरच्यांचा आधार मिळेना, त्यामुळे तो एकटा पडला होता.
त्याच्या तब्येतीवरही वाईट परिणाम होऊ लागला. त्याला जाणवलं की जर तो व्यसन सोडलं नाही, तर आयुष्यभर एकटा राहील. एक दिवस राहुलने अंजलीला विचारलं, "तू खरंच मला सुधारू शकतेस असं वाटतं?" "हो राहुल, फक्त तुला एकदा मनापासून प्रयत्न करायला हवा." राहुलला जाणवू लागलं की तो स्वतःच आपल्या आयुष्याचा नाश करत आहे. त्याने ठरवलं की पुढील काही दिवस तो दारूच्या आहारी जाणार नाही. त्याने पहिल्यांदाच अंजलीला आश्वासन दिलं, "मी प्रयत्न करीन, पण मला थोडा वेळ द्यावा लागेल." अंजलीच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू आले. राहुलने ठरवलं होतं की तो दारू सोडण्याचा प्रयत्न करेल. पण हा प्रवास सोपा नव्हता. पहिल्या 2 दिवसांतच त्याच्या शरीरात विचित्र अस्वस्थता जाणवू लागली. तो सतत चिडचिड करत होता, डोकं दुखत होतं आणि त्याला काहीही खावंसं वाटत नव्हतं. एका संध्याकाळी त्याच्या मित्राने त्याला बाहेर बोलावलं. "अरे, कसं आहे रे तुझं? एवढ्या दिवसांनी भेटतोयस. ये, पार्टी करू." राहुलला मनातून जाणवत होतं की त्याने जाऊ नये, पण सवयीने तो मित्रांसोबत गेला. तिथे त्याच्यासमोर दारू आली. "थोडीशी घे ना, तुला बरं वाटेल." राहुल आधी नकार देत होता, पण शेवटी तो नकार टिकू शकला नाही. त्याने पुन्हा दारू प्यायली. त्याच रात्री तो पुन्हा घरी नशेत परतला. अंजलीच्या डोळ्यात निराशा दिसली. "राहुल, मी विचार केला होता की तू बदलतोयस." "मी प्रयत्न केलाच ना, पण खूप अवघड आहे अंजली. माझ्या हातात नाही हे." "तुझ्या हातात नाही, पण तुझ्या इच्छाशक्तीत आहे." अंजलीने निश्चय केला की ती राहुलला अजूनही एक संधी देईल. दुसऱ्या दिवशी सकाळी अंजलीने राहुलशी पुन्हा शांतपणे संवाद साधला. "राहुल, आपण व्यसनमुक्ती केंद्रात जाऊया. फक्त एकदा समुपदेशकाशी बोलूया." राहुल आधी तयार नव्हता, पण अंजलीच्या आग्रहाखातर तो तयार झाला. त्या दुपारी ते दोघं समुपदेशकाशी भेटले. समुपदेशकाने राहुलला विचारलं, "तुला असं वाटतं का की तू दारूशिवाय जगू शकत नाहीस?" राहुलने मान खाली घातली. "हो, खूप प्रयत्न केला, पण झेपत नाही." "तर मग मी तुला सांगतो, तू व्यसनाने नाही, तर मानसिक दुर्बलतेने हरलायस. जर तुला पहिल्यांदाच दारूची चव आवडली नव्हती, तसंच हे व्यसन सोडतानाही सुरुवातीला त्रास होईल. पण तुझ्या हातात आहे की तू किती ठाम राहशील." हे ऐकून राहुल विचारात पडला. त्या रात्री अंजलीने राहुलशी एक अंतिम निर्णय सांगितला. "राहुल, मी तुझ्या पाठीशी आहे. पण एक गोष्ट स्पष्ट आहे.
जर तू खरोखर व्यसन सोडायचं ठरवलं नाही, तर मी या घरात राहणार नाही. मी तुझ्यावर प्रेम करते, पण माझं संपूर्ण आयुष्य एका व्यसनी व्यक्तीसोबत घालवू शकत नाही. राहुल हादरला. अंजली, असं नको बोलूस. मी प्रयत्न करतोय ना. फक्त प्रयत्न करून काही होणार नाही राहुल. तुला निर्णय घ्यावा लागेल. राहुल गप्प बसला. त्याला जाणवलं की आता वेळ आली आहे स्वतःला सिद्ध करण्याची. दुसऱ्या दिवशी राहुल स्वतःहून व्यसनमुक्ती केंद्रात जायला तयार झाला. अंजलीसोबत जाऊन त्याने तिथे नोंदणी केली. डॉक्टरांनी सांगितलं की पहिल्या काही दिवसांत त्याला जबरदस्त ताण जाणवेल, मानसिक आणि शारीरिक वेदना होतील. पण जर तो टिकून राहिला तर त्याचा मार्ग सोपा होईल. पहिले 2 दिवस राहुलसाठी अतिशय कठीण गेले. त्याला सतत अस्वस्थ वाटत होतं. शरीर थरथरत होतं. झोप लागत नव्हती. डोक्यात सतत विचार सुरू होते, मी खरंच सुधारू शकतो का? अंजली प्रत्येक वेळी त्याला समजावत होती, राहुल, हीच ती वेळ आहे. आता तू हे सहन केलंस तर आयुष्यभर दारूच्या विळख्यातून मुक्त होशील. चौथ्या दिवशी राहुलला अचानक नशेची तीव्र तल्लफ झाली. त्याचा मेंदू त्याला फसवत होता. त्याने अंजलीला फोन केला, मी हे सहन करू शकत नाही. मी परत येणार. अंजली क्षणभर घाबरली, पण तिने ठामपणे उत्तर दिलं, राहुल, तुझ्यापुढे दोन पर्याय आहेत. एक म्हणजे पुन्हा मागे जाणं आणि आयुष्यभर व्यसनाच्या जाळ्यात अडकणं आणि दुसरा म्हणजे थोडा आणखी त्रास सहन करून आयुष्यभरासाठी मोकळा होणं. राहुल विचारात पडला. तो तिथून पळून जाणार होता, पण शेवटच्या क्षणी त्याने स्वतःला आवरलं. नाही, मी आता मागे फिरू शकत नाही. संपूर्ण आठवड्यानंतर राहुलने पहिल्यांदा एक दिवशीही दारू पिऊ नये असा दिवस घालवला. त्याला जाणवलं की हे कठीण असलं तरी अशक्य नाही. डॉक्टरांनी त्याला समजावलं, राहुल, पुढच्या काही महिन्यांत तुझ्या मनात दारूची ओढ येईल, पण तुला तुझ्या मनावर नियंत्रण ठेवायचं आहे. अंजली त्याच्यासोबत होती, त्याला सतत प्रेरित करत होती. राहुलने ठरवलं की तो व्यसन सोडून नव्याने सुरुवात करेल. त्याने त्याच्या जुन्या व्यसनी मित्रांपासून दूर राहण्याचा निर्णय घेतला. त्याने घरच्यांशी माफी मागितली आणि त्यांच्यासोबत पुन्हा चांगलं नातं जोडण्याचा प्रयत्न केला. अंजलीला जाणवत होतं की तिच्या कष्टाचं चीज होऊ लागलं आहे. राहुल, आता फक्त एक पाऊल उरलंय तुझ्या आयुष्याचा नवा अध्याय सुरू करण्याचं. राहुलने आत्मविश्वासाने मान डोलावली. राहुल आता नशामुक्त झाला असला तरी त्याच्या मनात अजूनही कधी कधी दारूच्या आठवणी येत होत्या. पण यावेळी त्याने निश्चय केला होता, पुन्हा त्या गर्तेत जायचं नाही. एक दिवस त्याचा जुना मित्र विकी घरी आला. "काय रे राहुल, इतका बदललास?" "अरे, एक पेग घेतला तरी काय फरक पडतो?" विकी म्हणाला. राहुलने त्याच्याकडे पाहिलं आणि शांतपणे उत्तर दिलं, "माझ्या आयुष्यात आता फरक पडत नाही असं काहीही नाही. मी जे करतो त्याचा माझ्या कुटुंबावर, माझ्या भविष्यावर परिणाम होतो." विकी हसला. "बदलला रे तू, पण जास्त वेळ टिकणार नाहीस." राहुलने ठाम उत्तर दिलं, "हीच गोष्ट मी सिद्ध करणार आहे." त्या दिवशी अंजलीने राहुलच्या डोळ्यांत पहिल्यांदा खरा आत्मविश्वास पाहिला. राहुलला आता कामावर परत जायचं होतं. त्याने पूर्वीच्या कंपनीत संपर्क केला, पण त्याला कळलं की त्याचं तिथलं स्थान गेलेलं आहे. "आता मी काय करू?" राहुल निराश झाला. "तू नव्या संधी शोधू शकतोस राहुल. तुला फक्त विश्वास हवा स्वतःवर." अंजलीने त्याला प्रेरित केलं. राहुलने अनेक ठिकाणी अर्ज केले, पण प्रत्येक ठिकाणी त्याच्या व्यसनाच्या भूतकाळामुळे त्याला नकार मिळाला. एकदा व्यसनात अडकलेला माणूस पुन्हा त्याच मार्गावर जातो, असं लोकांचं म्हणणं होतं. राहुलला आतून त्रास होऊ लागला. मी खरंच बदलू शकतो ना? तो विचार करत होता. अंजलीने त्याला आधार दिला. "राहुल, लोक काय म्हणतात याकडे लक्ष नको. तू तुझ्या कृतीने त्यांना उत्तर दे." राहुलला नोकरी मिळत नसल्यामुळे त्याने काहीतरी स्वतःचं करायचं ठरवलं. "आपण आपला स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकतो ना?" त्याने अंजलीला विचारलं. "हो, पण काय व्यवसाय?" राहुल विचारात पडला. त्याला आठवलं की त्याला पूर्वी कुकिंगची आवड होती. "का नाही? आपण एक छोटंसं फूड स्टॉल सुरू करू शकतो." अंजलीने त्याला प्रोत्साहन दिलं. "हो, आणि जर हे चांगलं चाललं तर आपण हॉटेलही उघडू शकतो." राहुलने पूर्वी जमा केलेले पैसे गुंतवले आणि एका छोट्या गाडीवर स्नॅक्स विकायला सुरुवात केली. सुरुवातीला फारशी विक्री होत नव्हती. लोक राहुलकडे संशयाने पाहत होते. "हा राहुल ना? पूर्वी दारू पिऊन गोंधळ घालायचा, आता समोसे विकतोय." राहुलच्या मनात यातून खूप वेदना होत होती. पण अंजलीने त्याला धीर दिला. "लोकांना बोलू दे राहुल. आपण आपलं काम प्रामाणिकपणे करू." हळूहळू लोकांचा विश्वास बसू लागला. त्याच्या स्वादिष्ट पदार्थांची चर्चा होऊ लागली आणि ग्राहक वाढू लागले. एका मोठ्या हॉटेलच्या मॅनेजरने राहुलचा स्टॉल पाहिला आणि त्याच्याकडे आला. "तुझं फूड छान आहे. आम्हाला केटरिंगसाठी असे पदार्थ लागतात. तुझी टीम असेल तर तू ऑर्डर घेऊ शकशील का?"
राहुल भारावला. त्याच्या एका छोट्याशा प्रयत्नाने त्याला मोठी संधी मिळत होती. हो, मी पूर्ण प्रयत्न करीन. राहुलच्या आईवडिलांनी त्याचा प्रवास पाहिला होता. माझा मुलगा बदलला आहे. आता त्याचं भविष्य उज्ज्वल आहे. आईने अश्रू पुसले. वडिलांनी राहुलच्या पाठीवर हात ठेवला. मुला, मला तुझा अभिमान वाटतो. राहुलच्या डोळ्यात पाणी आलं. हे सर्व शक्य झालं कारण अंजलीने मला साथ दिली. राहुल आता नशामुक्त होता. त्याचा संसार पुन्हा उभा राहिला होता. अंजली, तू नसतीस तर मी हे करू शकलो नसतो. राहुल, मी फक्त तुझा आधार होते. तू स्वतः बदलायचं ठरवलंस, म्हणून हे शक्य झालं. त्यांनी एकमेकांच्या हातात हात घेतला. संसार पुन्हा उभा राहिला होता. नवा, सुंदर आणि विश्वासाने भरलेला. राहुलचा छोटासा फूड स्टॉल आता एक छोट्या हॉटेलमध्ये बदलला होता. त्याच्या मेहनतीने व्यवसाय वाढवला होता. आता त्याच्याकडे काही कर्मचारी होते आणि त्याच्या पदार्थांना मोठ्या हॉटेल्सकडूनही ऑर्डर्स मिळू लागल्या होत्या. एक दिवस राहुल आणि अंजली त्यांच्या हॉटेलमध्ये ग्राहकांची वर्दळ पाहत उभे होते. बघ अंजली, कधीकाळी माझ्याकडे पाण्यासाठीही पैसे नव्हते आणि आज लोक माझ्या हातचं खायला रांगा लावत आहेत. अंजली हसली. हे फक्त तुझ्या जिद्दीमुळे झालं राहुल. तू स्वतःवर विश्वास ठेवला आणि तिथूनच हा प्रवास सुरू झाला. राहुल आता पूर्णपणे बदलला होता. त्याने व्यसनाच्या गर्तेतून बाहेर येत स्वतःचं आणि कुटुंबाचं आयुष्य पुन्हा उभं केलं होतं. राहुलला आठवलं की त्याच्यासारख्या अनेक तरुणांची आयुष्य नशेमुळे उद्ध्वस्त झाली होती. काहींनी संसार उद्ध्वस्त केला होता, काहींनी नोकऱ्या गमावल्या होत्या. मी सुधारलो, पण अजून कित्येक जण यात अडकले आहेत. मला त्यांना मदत करायची आहे. अंजलीने त्याच्या मनातील विचार ओळखला. हो राहुल, आपण समाजासाठी काहीतरी करायला हवं. त्यांनी ठरवलं की त्यांच्या हॉटेलमध्ये व्यसनमुक्त होऊ इच्छिणाऱ्या तरुणांना कामाची संधी द्यायची. राहुल आणि अंजलीने मिळून त्यांच्या भागात एक व्यसनमुक्ती केंद्र सुरू केलं. तेथे त्यांनी तरुणांना मार्गदर्शन करण्यासाठी डॉक्टर आणि समुपदेशकाची मदत घेतली. तुम्ही व्यसन सोडू शकता. मीही तिथून गेलो आहे आणि आज इथे उभा आहे, राहुल प्रत्येकाला सांगायचा. हळूहळू अनेक तरुण तिथे यायला लागले. त्यांनी स्वतःला सुधारण्याचा प्रयत्न केला. राहुलचे काही जुने मित्र अजूनही त्याला पूर्वीसारखाच समजत होते. एक दिवस विकी त्याच्या हॉटेलमध्ये आला. काय रे, अजूनही तुझा हा चांगला माणूस बनण्याचा नाटक सुरू आहे? तो उपहासाने म्हणाला.
राहुलने शांतपणे उत्तर दिलं, "ही काही तात्पुरती गोष्ट नाही विकी. हा माझा नवीन मार्ग आहे." विकी हसला, "तू आता आम्हाला विसरलास?" राहुलने त्याचं मनगट पकडून विचारलं. "विकी, मी बदललो. पण तू अजूनही त्या चक्रव्यूहात अडकला आहेस. कधी बाहेर पडायचं ठरवलंस का?" विकी काहीच बोलला नाही, पण त्याच्यावर परिणाम झाला. काही दिवसांनी तो राहुलकडे आला आणि म्हणाला, "मलाही बदलायचं आहे. मला मदत करशील?" राहुलने आनंदाने त्याचा हात धरला, "नेहमीच." राहुलच्या पालकांना त्याच्या बदलाचा खूप आनंद होता. पूर्वी वडिलांना त्याचं नाव ऐकूनसुद्धा लाज वाटायची. पण आता ते अभिमानाने म्हणायचे, "हा माझा मुलगा आहे." आईने त्याला मिठी मारली आणि डोळ्यात पाणी आणून म्हणाली, "अंजलीसारखी सून मिळणं हे आमचं भाग्य होतं." राहुलच्या आयुष्यात बदल झाला, पण हे शक्य झालं ते अंजलीच्या धैर्यामुळे. "तू मला कधीही हरू दिलं नाहीस अंजली." अंजली हसून म्हणाली, "कारण मला माहीत होतं की तुझ्या आत एक चांगला माणूस आहे. फक्त त्याला बाहेर काढायचं होतं." राहुल आणि अंजली आता फक्त स्वतःसाठी नव्हे, तर समाजासाठी काम करत होते. आता माझ्या यशाचं खरं कारण आहे, मी इतरांचं आयुष्य सुधारू शकतो, राहुलने समाधानाने विचार केला. त्यांचा प्रवास कठीण होता, पण शेवटी त्यांनी प्रेम, जिद्द आणि विश्वासाने संसार पुन्हा उभा केला होता. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.